सलगरे येथे संत निरंकारी मंडळाच्या रक्तदान शिबिरात तब्बल तीनशे सत्तावीस बॉटल्स रक्त संकलित. पाहूया संत निरंकारी मंडळाचे इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. Sant Nirankari charitable foundation register Delhi sector Sangli branch Salgare येथील सत्संग भवन वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत एकूण तीनशे सत्तावीस बॉटल्स रक्त संकलित करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन करतेवेळी संत निरंकारी मंडळाचे सांगली क्षेत्रीय संचालक श्री जगन्नाथ निकाळजे, सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच सुरेश कोळेकर, विजयतात्या पाटील, उद्योजक शिवाजी काशीद उपस्थित होते. या शिबिरासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे चिरंजीव सुशांत दादा खाडे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने सलगर ब्रँच या ठिकाणी जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर हे आय आयोजनामध्ये जसं की तत्कालीन सद्गुरू बाबा हरदेवजी महाराज यांनी खून रस्त्यावरती न सांडता नळीमध्ये वाहिल्यास एखाद्याचा जीव प्राण वाचू शकतो आहे, तर या उद्देशानं जी संकल्पना आहे आज या ब्रँचमध्ये संपन्न होत आहे. तर सर्व सेवादल या ब्रँचचे मुख्य महात्मा संदीप खिलारेजी, नरवाड ब्रँचचे मुख्य महात्मा भाऊसाहेब कुर्लेजी, तासगाव युनिट संचालक सुनील बाबरजी व सांगली युनिटचे संचालक महात्मा राहुल खिराजी आणि जमलेले सर्व महापुरुष. तर जे की सद्गुरू दिलेली प्रेरणा आहे, हे प्रेरणेनुसार जास्तीत जास्त संख्येने रक्तदान शिबिर संपन्न होईल अशी दास व्यक्त करतो आणि सर्वांच्यासाठी शुभेच्छा देतो. प्रेमाने बोला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.